डॉ. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे पाण्यासाठी सत्याग्रह करणारे जगातील एकमेव सत्याग्रही, जगात सर्वाधिक पुतळे असणारा महामानव, कोलंबिया विद्यापीठातील सर्वात हुशार विद्यार्थी, पुस्तकांसाठी घर बांधणारा एकमेव पुस्तकप्रेमी, जगातल्या 100 विद्वानांच्या यादीमध्ये अव्वल क्रमांकाचा महाविद्वान, 1000 भारतीय विद्वानांपेक्षाही जास्त बुद्धिमान, अवघ्या जगातल्या 6 विद्वानांमधला हा एक विद्वान, अर्थशास्त्रामध्ये PhD मिळविणारे तसेच अर्थशास्त्रामध्ये डबल डॉक्टरेट मिळविणारे प्रथम दक्षिण आशियाई, अर्थतज्ञ यादीमधील DSc ही दुर्मिळ व महत्त्वपूर्ण डॉक्टरेट पदवी मिळविणारे प्रथम भारतीय, लंडन विद्यापीठामध्ये 8 वर्ष कालावधी लागणारा अभ्यासक्रम केवळ 2 वर्ष 3 महिन्यामध्ये यशस्वीपणे पूर्ण करणारा हुशार बुद्धीचा विद्यार्थी, तब्बल 55 पुस्तके आणि अनेक ग्रंथांचा लेखक, 20व्या शतकातील जगातील सर्वात बुद्धिमान कायदेपंडित आणि घटनातज्ञ, 5000 वर्षाचा इतिहास केवळ 40 वर्षात बदलवून टाकणारा युगपुरुष, एकापेक्षा एक असे तब्बल 32 पदव्या मिळविणारा एकमेव भारतीय, 2012 मध्ये झालेल्या सर्वेक्षणात सर्वोच्च 10 भारतीयांमध्ये अव्वल क्रमांक पटकविणारा सर्वाधिक महान भारतीय, लंडनच्या संसदेमध्ये ज्याची जयंती साजरी केली जाते असा एकमेव भारतीय नेता, लंडनच्या म्युझियममध्ये कार्ल मार्क्सच्या सोबत ज्याची प्रतिमा आहे तो एकमेव भारतीय, सम्राट अशोकनंतर शांती आणि अहिंसा अशी दुसरी धम्मक्रांती घडवून आणणारा महान बोधिसत्व, ऑक्सफर्ड विद्यापीठांनी केलेल्या सर्वेक्षणामध्ये 10,000 वर्षामधील 100 विश्वपुरुषमधला हा चौथा विश्वरत्न, जगातील सर्वात मोठा सामूहिक धर्मांतर घडवून आणणारा महान बौद्ध अनुयायी, तेव्हा केवळ 3 दिवसामध्ये 8.5 लाख लोकांनी बौद्ध धर्मात प्रवेश केला होता. कायदा, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, घटनाशास्त्र, समाजशास्त्र, मानववंशशास्त्र, इतिहास, तत्वज्ञान, राजकारण, पत्रकारिता, शिक्षण, नीतिशास्त्र, धर्मशास्त्र, व्यापार, लेखन, समाज प्रवर्तन, साहित्य इत्यादी ज्ञान क्षेत्रातील विविध विषयांवर प्रभुत्व असणारा जगातील पहिला आणि भारतातील एकमेव सर्वाधिक हुशार विद्यार्थी, जगातील सर्वात मोठा वैयक्तिक ग्रंथालय बनविणारा सर्वात थोर विद्याव्यासंगी.